फॅमिली, आता आम्ही चाललोय गणपती बाप्पा आणायला. फटाफट जाऊया आणि गणपती बाप्पा घेऊन या. टाइम होऊन गेलेला आहे खूप आपला आणि त्याच्यात थोडंसं काय थोडा प्रॉब्लेम पण झालेला आहे, त्याच्यामुळं जरा घाईघाईमध्ये चाललो गणपती बाप्पा आणायला. तर चला, हा? चला, आता गणपती बाप्पा आल्यावर आपण दर्शन करू. चला बाबा, गर्दी खूप आहे, धक्के बुक्केमध्ये पडाचा मोबाईल.
तोंड दाखवलं गणपती.
40 वाला देऊ का 80 वाला?
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तर फॅमिली, गणपती बाप्पा आलेले आहेत आता सध्या आमचं जरा. आता मी आपले व्हिडिओ जे आहे इथंच थांबवतो. सर्वांना वापस एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.